परभणीत चिडलेल्या शेतकऱ्याने नेमकं काय केलं? राज्यात गेल्या महिन्यात पावसाने मराठवाडा, विदर्भ, इतर काही जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. जिथे एरवी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असायचे तसे या पुराच्या पाण्यात गाव गेली. शेतकऱ्यांची पीक गेलीच, पण काही शेतकऱ्यांच्या शेतातली मातीही वाहून गेली. पीक, गुरढोर व घरांचं पुरामुळे मोठं नुकसान झालं. नेते, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार यांनी पूरग्रस्त भागात दौरे केले. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्याचं आश्वासन दिलं. कोट्यावधींचं पॅकेज जाहीर झालं, पण दिवाळीत चित्र वेगळेच दिसलं. अनेक शेतकऱ्यांना दिवाळीत मदत पोहोचलीच नाही. गोडधोड व फराळ खाण्याच्या दिवसात लेकरांच्या घशात चटणी भाकर घालण्यासाठीही अनेक शेतकऱ्यांकडे पैसेही नव्हते. दिवाळीनंतरही शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत पोहोचली, ती सुद्धा तुटपुंजी होती. 31,000 कोटींचं पॅकेज तर जाहीर झालं, पण अनेक शेतकऱ्यांना त्याच्यात दमडीही मिळाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारबद्दल रोष पाहायला मिळतोय. याचेच परिणाम राज्यामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाहायला दिसतंय. परभणीमध्ये अशाच एका चिडलेल्या शेतकऱ्याने थेटच जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं व तिथे पेसमध्ये उभी असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर दगडफेक केली. सरकारने शेतकऱ्यांना फसवं आश्वासन दिले, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, असं म्हणत चिडलेल्या शेतकऱ्याने थेटच जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीची काचेच फोडली. शेतकरी एवढ्यावरच थांबला नाही. त्याने माझा जीव जरी या सरकारने घेतला तरी मी द्यायला तयार आहे, मला गोळ्या घाला असं म्हणत आपला रोष व्यक्त केला.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असं महाराष्ट्रातलं शेतकरी म्हणत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Devendra फडणवीस साहेब म्हणले होते, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. तुम्हाला सांगतो, 18,500 देतो म्हणून तुम्ही घोषणा केली, 3,000 4,000 दिला. फडणवीस साहेबाचं हे सगळं चुकीचं वागणं, कर्जमाफी दिली नाही, 18,500 म्हणून दिले नाही, सतत आश्वासन देणं. मोदी साहेब म्हणले शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, केलं नाही, केलं नाही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट. अमित शाह म्हणले होते शेतकऱ्याच्या खात्यावर 15-15 लाख रुपये टाकतो, विदेशातून काळं धन आणतो, आणलं का हो? मला गोळ्या घाला, येत नाही मी. फोडी मी, फोडी गाडी, कोणाची फोडी मला माहित नाही. मी भेणारा कार्यकर्ता नाही. आम्ही काय चूक केली हो? आम्ही तुम्हाला सतत मतदान केले. आम्हाला 18,500 दिवाळीला तुम्ही देणार होता भेट. बघा काय हाताची हालत केली, माझा हात मोडून टाकला काट्या घालून घालून.
हो, एक मिनिट, माझं का म्हणून टाकेल
मला गोळ्या घाला.
आम्ही चूक केली का?
मी पोलीसला भेट नाही.